आधार थोड्यावर.
बाळा मी सांगू का?
हा
हम्म. सकाळपासून पाऊस होता, थांबा त्याच्या मायला.
हा ना, पाऊस चांगला ते आपल्या व्यवस्थित करून ठेवा, परत पुढल्या वर्षी उन्हाळ्यात परत लावायचं.
कुठलं हे होय? हा
हा, उन्हाळ्यात तर चांगलं काम झालं त्याचं, कारण पाणी बंद झालं ना, बंद व्हायचं.
हा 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 लावतो. हा
सगळ्या मोटर आम्ही घरी टाकतोय, काढतोय, टाकतोय.
तुम्ही असं केलं इलेक्ट्रिशियन लोकांनी काय करायचं मग?
फक्त आम्हाला त्यातलं जमत नाही.
<laughs>
ते जर शिकलो ना मग तुम्हाला राम राम.
नाही नाही, इथं हातच नाही तुम्ही घालायचे, लय शॉक बसतो इथं.
नाही, आम्ही हातच लावित नाही तिकडे. फक्त वायरी पायशा लावलेल्या आहे पहिल्या, तिथंच लावायच्या.
<laughs> तुम्ही आमचे पोटा पाय देता आमच्या तुम्ही.
नाही नाही, तुमच्या पोटात नाही.
केस उभं राहते बरं का आबा इथं.
हा
<laughs> इथं केस उभं राहतात, हात नाही लावायचा.
अरे बाळासाहेब, याला चेकिंग करायचं पहिलं का काय करायचं?
तिकडे काय करताय? हा, ती काढताय ना.
ऐ, जोडायचं का काय करायचं?
हे एकदा चेक करून आहे ना, ते टाकून टाकू डायरेक्ट. मी आपल्याला उन्हाळ्यात परत लागणार आहे.
आर वाय बी दस जोड म्हणजे ते होते. हा बरोबर, दस जोड. त्याचा एक आर घे लगेच.
सगळं वाल चालू करू.
डबे आणायची का?
गेला का होत्या आणायला डबे?
काकू गेली कुठं?
आणि ते मला इथं दुकानासमोर कुठं.
हा, इथं ते मग त्याच्याकडे असं ना काय ते लक्ष्मी यायच्या मंदिरापाशी.
हा नवीन झालं ना वाटतं.
डोक्या डोक्याने कार्यक्रम झाला का नाही? फक्त आता हे डोक्याने व्यवस्थित कोण बांधायची. मोटर आहे ना मागायची, लय ताकद याला, फॅक्टर मागती म्हणून त्याला आवळायचं, इथं आवळायचं, तिथं आवळायचंय, फिट बर तुकडं तुकडं करणार त्याचं.
हम्म हम्म मग काळा पाईप सोडला ना मध्ये.
हे बघ मग, टप्पा दे बघ.
नाही मिळाली का?
बरं ठीक आहे ना, आम्ही आणतो येताना तिकडनं. राहू दे. हां मी जाणार आहे शेलूरमध्ये, थोडं काम आहे, येता आणतो डबे मी.
तू वाल चालू करून येऊ एकदा भरून घेऊ.
हा तो बरोबर जा. पण आता हे काढलेलं आहे इथं, हे चाडले.
तुझे त्याला वाल चालू करतो, वाल बंद करायला सांगतो त्यांना.
हा.
चालू झालं की पहिले मग आपण जाऊन बंद करता येईल. ते दोऱ्या काढ ना, जशी लागेल तशी कापायची, जशी लागेल तशी.
काय आला? काय बघू राजू.
आठवड्याचं काम संपलंय. थोडी आणि पोच करतो तर चालेल.
शेला ओढून बांधायचे, हे ओचला ते असं. हा हा.
याचं काम संपलंय. हे जातो घेऊन. ते काय लागणार नाही.
हातोडी ती ठोकाय बादलीतच न्यायचं ना, बादली चराट काढून ठेवू, बादलीत नाही ना टाकून सगळं नाही लागत ते.
पाणी होण्याचं काही संबंध नाही.
नाही आवडले किती पण.
राहू दे सगळं. ते
टेस्टर फक्त राहू दे आपल्याला.
टेस्टर आणि.